नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
एका बिल्डरनी मोठमोठ्या जाहिराती करून साधारण दीडशे लोकांना एकत्र आणलं गेलं आणि त्यांच्याकडून वेळोवेळी वीस लाख रुपये ते पन्नास लाख रुपये अशी अठरा कोटी रुपये रक्कम जमा केली चार वर्षाआधी. डिसेंबर पंचवीसला ताबा देऊ असं सांगत असताना आता फक्त तीन चार महिने राहिलेले आहेत. त्या जागेवर खड्डाही खणलेला नाहीये. महानगरपालिकेची किंवा संबंधित यंत्रणांची परवानगी सुद्धा त्या प्रोजेक्टला अजूनपर्यंत पूर्णपणे झालेली नाहीये. हे सरळ सरळ फ्रॉड होत असताना चार वर्षापासून ही लोक पोलिसांच्या संपर्कात असताना आम्ही स्वतः हिंदू महासंघाकडे जेव्हा तक्रार आली मागच्या दोन महिन्यात आम्ही पोलिसांना भेटतोय, सगळे स्टेटमेंट प्रेशर लावून करून घेतले. आजही पोलीस अटक करण्याला, कारवाई करायला टाळाटाळ करत आहेत, याचं आम्हाला कारण कळत नाहीये. नशीब असं समजू आता जर पुढे काही झालं नाही तर पुढच्या आठ दिवसानंतर सीपी ऑफिसमध्ये सामुदायिक दीडशे लोक किंवा कदाचित हे परिवारासह विषप्राशन करू शकतील. आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे की आपण याच्यामध्ये.